पुढची बातमी सुद्धा आहे पुण्यातूनच. पुण्याच्या शिंदवणे या गावातील ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं आहे. उरळी कांचन परिसरातील शिंदवणे गावच्या कालव्यामध्ये कार कोसळून अपघात झाला होता. यामध्ये एकाचा मृत्यू तर 3 जण जखमी आहेत. दरम्यान अनेकदा निवेदन देऊन सुद्धा या पुलाचं काम न झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. तर उद्यापर्यंत पुलाचं काम न झाल्यास ग्रामस्थांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तर आपण पाहतोय पुणे जिल्ह्यात जवळ असणाऱ्या उरळी कांचनमधली ही दृश्य, कशा पद्धतीनं नियंत्रण सुटल्यामुळे कार ही थेट कालव्यात गेलेली आहे. पुण्याच्या शिंदवडे इथल्या ग्रामस्थांनी आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि या अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर 3 जण जखमी झालेत. अनेकदा खरं तर निवेदन दिलं तरी सुद्धा प्रशासनाला जाग येत नाहीये, म्हणून हे आंदोलन.
पंचायतीच्या वतीनं 26/10/2023 रोजी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, संबंधित अधिकारी असतील, या सर्वांना ग्रामपंचायतीच्या वतीनं पत्रव्यवहार केला होता की लवकरात लवकर ह्या पुलाचं काम करा, त्याच्यामध्ये दुर्घटना होऊ शकतात. परत एकदा विनंती करतो, कारण या ठिकाणी अपघात झालेला आहे, माणूस या ठिकाणी गेलेला आहे. उद्या 11 वाजेपर्यंत या जर पुलाचं काम चालू झालं नाही तर उद्या 11च्या नंतर या ठिकाणी मी ग्रामस्थांसह उपोषणाला बसणार आहे.